लोकप्रतिनिधी म्हणून मी वारंवार जे मेळघाटच्या काही समस्या आहेत, मग वीज असेल, पाणी असेल, बारमाही रस्ते असतील, कुपोषण आहे, नंतर माता मृत्यू, बालमृत्यू आहे, ह्या सगळ्याच्या सगळ्या समस्याच्या विषयी मी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केला, परंतु शासन या बाबींकडे सपशेल दुर्लक्ष करत आहे. म्हणून मी माननीय उच्च न्यायालयाकडे ही जनहित याचिका दाखल केली. माननीय उच्च न्यायालयानं ती याचिका दाखल करून घेतली, परंतु माननीय उच्च न्यायालयाने नंतर स्वतः स्वतः ती याचिका आम्ही दाखल करतो, आम्ही स्वतः लक्ष घालतो, ती जशीच्या तशी याचिका माझी माननीय उच्च न्यायालयानं स्वीकारली आणि सुमोटो म्हणून त्यांनी जे काही वकील होते ते वकील कोर्ट मित्र म्हणून ठेवलेले आहेत.
किती गावामध्ये या ठिकाणी वीज नाही आहे आणि नेमकं या ठिकाणी कोणकोणत्या समस्या आदिवासी बांधवांना उद्भवतात?
आज स्वातंत्र्य मिळून देशाला 76-77 वर्ष झाले, परंतु आजही 22 गावं असे आहेत की तिथं विजेचा थांगपत्ता नाही, बारमाही रस्ते नाही. मग शेवटी ते मानव आहे, त्यांच्या जे काही मूलभूत हक्क आहे ते मूलभूत हक्क या निमित्तानं हिरावून घेतलेले आहे. राज्य शासन त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहे. वाईल्ड लाईफ म्हणा किंवा इतर वनविभाग म्हणा, याच्या नावाखाली त्या लोकांची अक्षरशः त्या लोकांना मानव म्हणून किंवा माणसं म्हणून जगता येत नाही.
हो, खासदार म्हणून तुम्ही पंतप्रधान आणि लोकसभा सभापतीकडे तक्रार करणार?
संसदमध्ये यापूर्वी सुद्धा मी याविषयी प्रश्न उचललेला आहे आणि आता माननीय कोर्टाने म्हटलेलंच आहे, त्या पद्धतीनं कोर्टाच्या अनुसार मी पुन्हा लोकसभेत हा प्रश्न उचलेल. मी या निमित्तानं हायकोर्टाचे सुद्धा आभार मानेल की त्यांनी ही जी याचिका आहे, हे जे दुःख आहे त्या आदिवासी लोकांचं, ते समजून स्वतः सुमोटो म्हणून ते त्यांनी स्वीकारलेली आहे, निर्णय लावण्याचा मानस व्यक्त केला आहे.